गजरा इथं बसेल का? काय करते गजरा ताई, कशी बरं का?
काय नाही बाई, बसले. हा, बोर झालं ग.
भया अगं मी तुला लई असं म्हणजे मला ना लई असं डोकं पिकल्यावानी झालं बाई.
हम्म.
मी म्हणलं जावं गजरा ताईला सांगावं आता याचं काय उलगडा करायचा बाई, तूच कर.
म्हणजे काय ग?
अगं बाई सकाळी तो बाब्या आला होता माझ्याकडं, मग मला आला बसला बोलला, चहा घेतला चांगला आणि गोड गोड बोलला आणि बाई सरक नाही इकडं, सरक नाही इकडं, हे सरक इकडं करू करू असं बोलूच राहिला आणि असं हात काय लावितो काय काय, आणि मला म्हणतो ऐ पोरी ऐ, मी काय म्हणतो एवढी माझ्यावर मेहरबानी कर ना.
हा. हं. हम्म. हम्म.
मी म्हणलं काय हो, मी तुमच्या लेकीसारखी म्हणलं, मी लेक बीक राहू दे म्हणे बाजूला, तू फक्त माझी एकच काम कर, मला लावून देशील का?
हम्म.
काय बाई आता या डांगराला पटलं का मला असं म्हणायला?
तुला डायरेक्ट म्हणला तो लावून देशील का?
हा हा
तो त्याच्या लावून द्यायची ना मग ताडक्यान.
बाई मी काय म्हणलं ना, हो म्हणलं आज काय बोल राहिले म्हणे, मला लावल्याशिवाय झोपच येत नाही म्हणे.
आणि त्याची बायको काय कुठं गांडारली काय
त्याची बायको जायले माहेराला, हे बरचळलं नाही म्हातारं,
मग? म्हणून ते अशा बाया जांभाडीत हिंडू राहिला का?
काय माहिती बाई काय करू राहिला तो, जाय ना बी घरातून, तू लावून दिल्याशिवाय मी जाणारच नाही.
तो दोन चार बाजूने द्यायच्या.
आणि नाही तर मग रात्री येतो मी दाकडं, नाही तर तू ये रात्री माकडं आणि लावून दे मला.
तुला येडे राहिली बाई काजल.
मग आता
तुझ्या जाग्यावर जर मी जर असती ना तर त्याच्या दोन चार बाजूनच दिले असते.
त्याला म्हणलं ए बाबा म्हणलं इथून उठा म्हणलं, तुम्ही तुम्ही परत येऊ बी नका म्हणलं इडं. मला म्हणतो हे असं राहतं का, मी तुला चांगलं म्हणून राहिलो लावून दे, तर तुला एवढा काय राग आला म्हणे, त्यासारखे छप्पन येतील म्हणे मला लावून द्यायला.
कोणा त्याच्या का?
हा
अग त्याचा त्या गुराड बोकड्यावानी वास सुटला. हा, आणि त्याला छप्पन बाया लावून देतीन का? काय त्याला चव आली चौकून बाई? हा, गुराड बोकड्या सारा बायांना पाहिलं का खाली त्याला ख खरजूल झाली काय झाली, सारखा खाजी तो.
नुसतं खाज येतोय चड्डीतून, सारखं खाज येतोय.
हा, मसनी गवऱ्या गेल्या तोंड नाही धडण बाळ्या मुगड्या गडण म्हणतो मला लय बाया लावून देतील. काय त्याला चव आली चौकून बाई?
हा म्हणे सारखे अशा सतरा साठ उभे राहतील म्हणे माझ्याजवळ.
हा.
हा त्याला नुसतं म्हणायचं उशीर आहे म्हणे का मला लावून दे, तर लगेच अशा उभ्याच राहतील म्हणे लावून द्यायला.
हम्म. तो म्हणतो का काय त्याचा का काही सोन्याचं आहे का काय?
हा काय बाई आता मला तर लई भेव वाटू राहिलं.
हा, मी आता तो जागेवर मी जर असते ना त्याच्या साडेतीन तोळ्याला गारका दिला असता गारका.
एक तर माझी सासूही घरी नाही, सासराही घरी नाही, मानावर तर तुला माहिती आहे ना दुबईला जायले, मिलिटरीत भरती बाई.
हा. हम्म. मग याला पटलं का? याच्या जीवाला काही लाज आहे का? हा, माजला का काय बोकड्या?
मग काय माहिती बाई.
मायाका जर आला असता ना तर मी सरकारी दवाखान्यात नेऊन त्याचा आटरूनच आणला असता.
आता ना मी त्याला काय सांगितलं, त्याला म्हणलं मी चालले म्हणलं बाहेर जत्राला, हा येऊ नका म्हणलं, घरी कोण नाही म्हणलं, आता येऊ नका म्हणलं, मामा तुम्ही आले बरं झालं, पण आता नका येऊ म्हणलं, नाही तर माझ्या सासू सासरे डेंजर म्हणलं.
हम्म. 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 सांग बरं. हम्म.
हा बरं ऐक ना, त्याकडे जर कधी आला काही विचारायला माबद्दल तर त्याला सांग का ती घरी नाही म्हणा.
हम्म. नाही, मी सांगाल ना ती पोर काय अशी आहे काय?
हा ना
त्याला म्हणाल ना तुम्हाला पटत का असं बोलायला म्हणून.
तूच सांग बाई गजराताई आता त्याला काय सांगायचं ते. मी म्हणलं तो कानावर घालून द्या, मला माहिती आहे गावात फक्त तूच सगळ्याला उरून पुरते.
मग काय बाई?
हा आपली नाही बाई बोलायला हिंमत जास्त.
I I I I.
उतर लवकर, मला काही दम नाही का ना.
बरं हे बघ, तुला तर माहिती आहे ना, चार दिवस माझी बायको माहेर गेली.
हां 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 बर.
आता माही झाली पंचायत.
हा तर तू मग कोणाकडे तुम्हाला
हां जाऊ गजराबाई का?
ते देईल का लावून?
हा हा
हा खरंच
चाल
काय बरं तो बरं हा.
चाल भाऊ.
हा नाही तर मग काय
हम्म.
मी परत नाही आलो येणार बरं का मी.
नाही नाही हां हो एकदम फिक्स.
मी तर लावली शिवाय बाय. हा तुला माहिती ना. हा हा
मी म- म्हणतो ना.
आम्हाला मत आता
हम्म.
बसेलच आहे रे.
हा येऊ. काय चाललंय?
काय नाही बसले.
मोकळेच आहे आज.
नाही निवांत.
हम्म
मोकळेच आहे.
हा
मोकळी म्हणजे
नाही मोकळेच आहे बस.
इकडे मांडीवर बसतो का आता पार?
मांडव कुठे आहे तू?
मग थोडं लांब सरकून बस बाबा.
अगं लांब बसेल ना. काय झालं काय तुला?
नाही मला बीपीचा त्रास आहे, मला बापी माणसं जवळ बसले का लोड येतो, दम
हे थोडंसं आता
का
कोंडतो.
आता इकडे खा खाली बैस.
रे काय तोंड्या तू तुम्हाला बरं चालती करण्याचा, तुला तर बीपीचा आजार आहे.
काय काय काहीच नाही, बीपी नाही, काहीच नाही होणार. तू थोडं लांब बैस.
तुला काय माहिती
तुम्ही थोडे लांब बसा दोघं बी.
हा तू लांब होय, माझं काही नाही.
काय बाय गुराट बोकड्यावानी वास सुटलाय दोघांचा बी.
नाही नाही तू थोडा लांब होय रे.
काय?
अरे तुला हम्म.
काय बाय गुराट बोकड्यावानी वास सुटलाय दोघांचा बी. ते अंगासारखा दोघं बी.
ए रोज ला लक्ष साप ना अंग धुतोय ना.
ए बाबा तू लक्ष लाव नाही तर डव लाव, मला काय करायचंय?
हम्म.
काळा कावळा किती धुतला साबणाना तर तो काय गोरा होतो काय? सरक ते अंग.
अरे तुला म्हणत आहे कांगण्या ती बाई ना लय वाढवाय.
नाही नाही ऐकेल ऐकेल डील.
आणि तुम्हाला काही पटत का बाबूराव कुशाल तुम्ही या याच्या संग राहत्या?
नाही नाही डील करून ती बरं का?
याला चवना चौथा हे बांबरभूत याची सावली पडली काय तुमच्या पार चालले मांडीवर बसायला?
नाही नाही करील ना. बरं का? येऊ.
त्यानं आणले बाई माल तो आख तो म्हणा ती ती लावून
काल आणलं मला? हा
हां
लावून देते म्हणा चाल.
कोण म्हणलं
मी मी मीच म्हणलो.
तो का तोच
का रे?
हां अहो त्याला म्हणलं, दे दे लावून आता आज
म्हणजे आणि तुही बायको कुठे नेऊन घातली मिलिटरी मध्ये?
ती गेली आता माहेर डायरेक्ट.
माहेरी गेली.
हां
आणि मग तू काय अशी बोकडी गो गवसून आणतो का काय?
नाही नाही मला आता ते तुम्ही दवा पाण्यामध्ये काही करता बा, मग म्हणलं चला लावून ते.
दवा पाणी म्हणजे विषय फोन
हां ठीक आहे.
ऍक्शन.
काय म्हणते तुम्ही?
अहो बऱ्याच ते शिरप्यान का भ्यान ते मला म्हणे आम्ही सुद्धा ला- लावून घेतो म्हणे.
सगळं कुठे घेते लावून काय काय
हा
कोण मी का?
हा
कोणचं बाडखाव म्हणलं माही काय पाठी लागली काय गावामध्ये?
आहे आहे आहे, लय. मी ऐकेले सगळं ऐकेले म्हणून मी मी
हा हे बाय हा काय तमाशा आहे ग?
हा
डायरेक्ट आणलं.
घरची बहीण आणि दारचीला म्हणतो पदर का घे ना मायवाली पाठी लावी तो काय गावामध्ये तो या असे गिराईक गवसून आणि तो माझ्याजवळ.
नाही नाही अहो त्याचं लय चाललं होतं, म्हणलं चाल लावून देईल ती.
चला लय आता काय असं नका ना.
काय म्हणते?
त्याचं नाही चाललं होतं.
हा.
तो म्हणत होता, अरे म्हणलं चाल ती लावून देईल म्हणलं गजराबाई.
अरे बाबा पण मी का काय मोकळी का काय? मला का काय गावाला सोडिले जाणं?
काय
हा मला काही नवरा बिवरा
ए गजरे,
जाऊ दे, हा
आहे का नाही?
ए गजरे, ओय
आजच्या आजच्या दिवस दे लावून.
म्हणजे
हां हां
इकडं पाय, मी काय म्हणतो ऐक.
आणि तुम्ही या अशा बायांना लावी थिंडू राहिले आणि तुमच्यावाली बायको कुठे गेली?
अगं तिला ना थोडं दुखणं वाढलं ना,
मग या बोचक तावले आणि तुम्हाला महापर्यंत आणलं, याच्या बायको का जायचं ना, तिनं दिलं असतं ना लावून.
हम्म.
तिला काय झालं, मोठा आजार आहे ना
हम्म.
कोणला?
मा बायकोला, ती दवाखान्यात ॲडमिट करेल, चार पाच दिवस झाले.
हा हा आणि मग तुमचं काय लावाय वाचून एवढा जीव चाललाय?
नाही ना मला दमच नाही का ना, दमच नाही का ना.
हा दम निघा ना
तुम्हाला भाकर खाऊन द्याय ना सकाळचा.
<laughs> जेवता जेवता आणले त्याला, पहिले चाल म्हणलो
हा मी जेवायला बसलो आणि लगेच आला तिथे. चल म्हणे, म्हणलं चल बाबा मी येतो गजराबाई.
बाय.
तरी विचारू घेतलं, विचारू घेतलं त्याला, म्हटलं कोणाकडे न्यायची, तो म्हणा गजरी का.
हं आणि तुम्ही लगेच तयार झाले.
हा
हा म्हटलं देईल का म्हणतो, नाही तरी त्याला विचारू घेतलं, म्हटलं देईल
मग गौरी का काय गावाला दान करेल काय?
हा
नाही
का लावून.
नाही नाही
ग्रामपंचायतीचा माल आहे का हा कोणी वापरायला?
नाही द्या आजचे दिवस लावून, आजचे दिवस द्या लावून.
हा का नगरपालिकेचा माल आहे?
दे दे आजचे दिवस जाऊ दे बरं का.
अगे ते नगरपालिका ते काही होते सपाटा,
हा या
हा
ते आपलं पाय मरू
हा चल
म्हणजे
दे लावून, मग काय करते
मला जमणार नाही बाबूराव, या अशा भाषेत माझ्याशी बोलायचं नाही तर मी चपला टेकवील दोघांच्या दोन दोन.
दे लावून मग काय. नाही नाही हा हा नाही नाही
म्हणजे
हा
काय रे, मी म्हणत होतो तुला ती नाही ऐकणार, ती वाटलं शिरप्याला काय मला दिल लावून, पण मला नाही घराला लावून.
ऐक. हा नाही नाही अरे आपलं
शिरपेन काय बे का काय मी काय उपता गेले का मा का राखोळी ते
तुला लावेल का कंटाळायला?
नाही नाही मी नाही लावेल, मला शिरपेन बऱ्याच वेळा सांगितलं, दररोज बसतो बैठकीत.
त्याला काय लागत सांगायला?
हां
चवळीची डवळी काही करून देईन तो, त्याचं काय खरंय?
नाही नाही खात्री.
आणि गुगे नाही लावेल म्हणते, गुगे म्हणलं तुम्हाला आहे ना?
हा हा गुग्याना लावेल. हा चल
गुग्याना लावेली.
हा
चल घरात चल.
गिन्नी गावात नेऊन नाही तर लावलं का?
हा
ए बाई तुमचं काय डो चाललं मला काय गणितच कळना बाई. हा माय ना काय डोकं खाऊ नका, कांगणे मी तुम्हाला समजून सांगते. हा नाही ते माय नवऱ्याच्या कानावर जर विषय जर गेला ना
नाही नाही दे लावून जाऊ दे आता आजचे दिवस. हां
हे मी काय म्हणतो ऐक रे, तो नवऱ्याला कळून देऊ नको,
तर दोघांना लई दुबाटील तो. हा
हा हा
कोणालाच कळू नको, मी तर कधीच नवस आले तो आकर. ते माय बायकोला आजार नसताना दवाखान्यात ॲडमिट नसते ना, तिला जा
अहो मग मला बी पिचा तरास आहे, मानावरा मला लई वाईटाक देतो, मग मानावरा पाठवू का तुमच्या दोघांच्या बायकांक?
काय लाग
नाही नाही आम्हाला आहे ना, नाही नाही त्या घरीच नाही,
तुमच्या बायका देतील का त्याला लावून? घरी नाही
नाही नाही ते असं आहे ते.
घरी नाही.
मग त्याच्यामुळे तुम्ही अशा बाया जांबाडी तिंडा त्या काय?
मग तू का का बा आता बाय बायको दवाखान्यात ॲडमिट, मग तो नवऱ्याला का बा बायको काय दवाखान्यात पाठवते का?
मग त्याला काय लावायचं ठरल्या कुठे बी लावी
चल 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 चल
काय बोल, चल की आवरू चल.
म्हणजे
काय पाच दहा मिनिटात होऊन जाईल.
चल चल या बा पाच मिनिटाचं काम आहे.
काय मला तुमचं काय उमजानाच बाया काय चाललंय
नाही पा पा काय पाच एक मिनिटात होईल,
हा हा चल.
तो वेळ नाही घेणार मी जास्त.
म्हणजे मला काय ते इडच मोकळं बोला बाई.
नाही नाही बोल नाही
हा हा
हा
वाटलं तर पैसे घे, जाऊ दे.
नाही नाही हम्म.
पैसे घे म्हणजे?
हा लावायचे.
ए बाबा मी पैसे घेऊन काम करीत नाही, फुकाट काम करीत नाही. माच नवऱ्याचा मला आदब निघत नाही, त्याच्या पायी पार मी आजारी पडले.
बरं या बाय, शंभर एक रुपये देऊन टाकेल तुला.
हा मा पार त्यानंच कमराचा नंबर करून ठेवला आणि तुमच्याकडून कुठं
अरे बा
जाऊ दे, शे दीडशे दीडशे देऊन टाक जाऊ दे.
पैसे घेत बसू
दीडशे नाही शंभर दे, जाऊ दे.
म्हणजे?
माग शंभर आहे देऊ का?
हे काय बाई मायक शंभर आहे खाली खाजी सुटला.
नाही का देते पैसे किती शंभर
मग तुम्ही जा बरं इडून वा, नका डोकं खाऊ मावाला बाई.
म्हणजे अरे शंभर देतो ना
ये बाई माझ झालं थोडं यायने दाडलं गोडन ते निघालं बाई बार बोड. चव आली यांना चौकून.
बरं जाऊ दे, आवर लवकर चल, मला भूक लागेल, घरी जायचे.
म्हणजे गिरायक आणलंय तो शोधून, तो म्हणतो मला लावू दे, माई बायको आजारी फार सिरियस जाला झाली.
हां
आणि तू म्हणतो मला चाल लवकर दे लावून आणि मला बी जायचंय.
मग चाल ना दे.
म्हणजे तू आडवा पडणार आहे का काय तिकडं?
नाही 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 नाही
नेमकं तुमच्या डोक्यांनी हाय काय चालू?
ए बाबूराव घे लावून चाल.
मी का नाही म्हणले चल.
वय मी बसतो लागलं तिकडे.
घे लावून चाल म्हणजे जसे काही एखादी शेळी लावायला आणली बाई मी तुम्हाला बोकड्या सोडायला लावू राहिली. तुम्ही काय म्हणता मधी चाल, चला मला पाहू द्या तुमचं काय माना मधी चला बरं.
हा मग हा
हा चला
बरं ये वय, मी
तू तू
चला मला पाहू द्या, तुम्ही चला.
लागलं तर बाहेर थांबतो.
हा
हे बाय हे काय तमाशा आहे?
नाही मी बाहेर थांबू का?
आपलं भरून आपलं भरून सोपत्याचं भरून.
पण शंभर रुपये देईल बरं का.
मला तुमचे शंभर नको, मला पाहू दे बरं नेमकं काय तुमच्या मनात आहे.
हां
चला बरं मधी चला.
हां
तू कुठं राहतो?
हा
काय मी येतो ना का?
तू
मी थांबू बाहेर?
नाही नाही तुम्ही चला ना, तुमचं काय उरकायचंय मला पाहू दे, मग पाहते तुमच्याकडे.
कोण याला काय किती आता?
चल नाही नाही चाल ना बाबा चल, काय मला पाहू दे.
माझं काही नाही बरं का, याच्यासाठी आलो मी.
हा अरे त्याच्यासाठी आला ते तो लावणारच, पण तुला बी काय लावायचंय? तू मग गिरायक सापडून आणून राहिला ना, तू चालतं खरी मला पाहू दे.
नाही तू मागू दे, याला मागू दे,
हा हा तू जा जा आता तुम्ही दोघं.
तू चाल चाल चाल
तू मागू दे.
चाल. काय म्हणते?
अरे त्याला आणलं मला, तू देते लावून म्हणा, मग दे लावून मला.
हा हा थांबा दोन मिनिटं. हा काय म्हणते? काय म्हणत होते?
अरे त्यानं आणलं मला तो आकर तो म्हण घेते ती लावून म्हणा असं.
हा हा काय मी का काय मोकळी बाई वाटले काय रस्त्यावरची बाई वाटले?
मग दे ना आता दिवस लावून.
काय लावायचं काय लावायचं?
हा मग तू काठी घाल, मग ते काठी खाली टाक ना.
पहिलाच एक दात पडेल बर का. नाही नाही दात पहिलाच एक पडेल.
आणि मग काय करशील?
मला नावाची गजराबाई म्हणते. काय करशील म्हणजे?
हा काय लावायचं?
काय काय लागत? काय लावायचे?
हा
काय लावायचं?
ॲक्शन.
काय म्हणते?
लावायचं.
काय लावायचे?
हा
काय काय लावायचे?
दे दे लावून.
काय बोल.
तू काठी खाली टाक ना मग.
नाही बोल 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 काय?
अगं
हा बोल.
तू आता बाहेर थांबला, आपण दोघंच आहे मध्ये. दे लावून चल ना, दे दे हे ते डोकं डोकं पाहिलं ना,
हा मग बोल ना. हा बोल ना, लाव ना इड लाव. हा लाव. हा पाहू दे ना, लाव लाव लाव, तुला काय लावायचंय बोल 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 लवकर बोल.
ते बरोबर नाही वाटत का? हा तुला लय तेव्हाच राग येतोय का?
हा बोल बोल.
हा अगं बाम लावून दे मला.
काय लावून दे?
बाम काय झालं बाबा इकडे ना ती दवाखान्यात ॲडमिट आहे आणि तिने बाम संग घेऊन गेले काय मला घरात गावसानाच.
हा.
तर मी त्याला म्हणलं अरे बाम आहे तो तो म्हणे, मा काच म्हणा गजरी का असेल.
झेंडू बाम. आणि तो काला लागतो तुम्हाला?
हा झेंडू बाम. माल लावायचा आहे डोक्याला याला लय डोकं दुखत आहे भावाला.
आणि मग त्याच्या इडं का पार खान्या पाडला होता का त्यानं? त्याच्या घरात झेंडू बाम नव्हता का पार मा इथपर्यंत आणले?
हा तो का आणलं त्यानं.
हा.
हा.
हे बाई मी म्हणले लावायचंय मला लावायचंय न काय भानगड आहे काय नाही.
नाही झेंडू बाम दिला.
मग तुम्ही त्या काजल के बी बाम विचारायला गेले होते का?
कधी?
मला ती आली होती सांगायला, म्हणे बाबूराव माय का आले आणि बाबूराव मला म्हणे का मला लावून दे.
हा. हम्म.
म्हणजे काय?
मग तिला तिला तिच्या का तिच्या गावात झेंडू बाप तिने दिलं नाही मला म्हणून तो का आलो मग.
तेच का? म्हणजे तुम्हाला झेंडू बाम लागत होता का?
हा तुला काय वाटलं?
चला बाहेर मी देते आणून तुम्हाला.
कुठे बाहेर काढा तिलाच देणं लावून मध्ये मध्येच पडतो मी चल.
आणि चला. हे बाई मला वाटलं काय आणि काय नाही.
हा हा.
मी लावून द्यायला मोकळी नाही, तो असा हाताला.